आणि या भाषेत नवीन कुणी आणलं त्याशी ते अमित शहा म्हणाले ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल म्हणे मला इंग्रजी येतं अरे तुम्हाला नाही येत <laughs> या संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष सव्वाशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं सव्वाशे वर्ष इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं तो त्यावेळेला राज्यच नव्हती पण जे प्रदेश होते त्याच्यावरती राज्य केलं आम्ही मराठी लादली गुजरातवरती मध्य प्रदेशवरती राजस्थानवरती पंजाबवरती इतर सगळ्या प्रांतांवरती जिथे जिथे म्हणून अटोक पर्यंत पोहोचले होते मराठा साम्राज्य आम्ही दादली अरे हिंदी भाषा एक दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे महाराजांच्या काळात पण नव्हती कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचं नेमकं यांनी फक्त चाच पडून पाहिलं चाच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिचून बघू महाराष्ट्र शाल तर राहिला तर पुढे ते पाऊल टाकू कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावा मजाक वाटला काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत काही अंगावरती लादायचा प्रयत्न करतात आणि मग आता माघार घेतली ना मग माघार <णगार> घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकरेंची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली बरं बघ पुढे म्हणजे दादा भुसे मराठी मीडियममध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस इंग्रजी मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकले याचा काय संबंध अ कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत याद्या आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका फेफर येईल फेफर हे असले प्रश्न महाराष्ट्रात विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मिडियममध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला त्यांना मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मिडियम वेळ टाकतात बरं सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियम मध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठी बद्दल शंका घेऊ शकता का लाल लालकृष्ण अडवाणी सेंट पॅट्रिक हायस्कूल ख्रिश्चन मिशनरी स्कूलमध्ये शिकले हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी दक्षिण भारतामध्ये बघा तामिळच्या प्रश्नावरती तेलगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात कोण विचारते ना तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि म मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे मी आता तुमच्याकडे दक्षिण येतले इंग्रजीमध्ये मी अगदी थोडक्यात यादी आणले दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते जय ललिता डोवेंत इंग्लिश मीडियम स्कूल स्टॅलिन इंग्लिश मीडियम स्कूल लायला कनी मोजी प्रेझेंट प्रेझेंटेशन कॉन्व्हेंट स्कूल उदयनिधी म्हणजे करुणनिधींचा नातू डॉन बॉस्को चंद्राबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते शिक्षण इंग्रजी माध्यमात मांद झालं पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री शिक्षण सेंट अॅन नारा लोकेश एन टी आरचा नातू चंद्राबाबूंचा ना मुलगा स्टॅनफल्ड स्कूल कमल हसन सांथोम हायस्कूल अभिनेता विक्रम मॉटफोर्ड स्कूल अभिनेता सूर्या इंग्लिश मीडियम ए आर रहमान आदी पद्मशेषाद्री बालभवन आणि नंतर मद्रास क्रिश्चनी हायस्कूल बरवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये ए आर रहमान व्यासपीठावरती उभे होते काहीतरी कार्यक्रम होता त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं बोलला हिंदी आणि व्यासपीठावरनं खाली उतरलं तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले ह्याच्यावरती नसतो तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मध्ये शिकले इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली म्हणे एक भाषा म्हणे सगळ्यांनाच बांधून ठेवते कुठची एक भाषा आजपर्यंत काय वाकडं झालं आपल्या संरक्षण खात्यामध्ये घ्या आपल्या संरक्षण खात्यामध्ये जेवढी रेजिमेंट आहेत मी फक्त तुम्हाला नावं वाचून दाखवतो मद्रास रेजिमेंट आहे राजपूताना रायफल्स आहे राजपूत रेजिमेंट आहे डोगरा रेजिमेंट आहे सीख रेजिमेंट आहे जाट रेजिमेंट आहे पॅराशूट रेजिमेंट आहे पंजाब रेजिमेंट आहे ग्रेनेडियर्स आहेत सीख लाईट इन्फंट्री आहे मराठा लाईट इन्फंट्री आहे गडवाल रायफल्स आहे कुमाव रेजिमेंट आहे आसाम रेजिमेंट आहे बिहार रेजिमेंट आहे महार रेजिमेंट आहे जम्मू काश्मीर रायफल्स आहे जम्मू आणि काश्मीर लाईट इन्फंट्री आहे नागा रेजिमेंट आहे गोरखा रायफल्स आहे गोरखा रायफल्स आहे त्याच्यानंतर तुमचं लडाख स्काउट्स आहे अरुणाचल स्काउट्स आहे सिक्कीम स्काउट्स आहे इतक्या राज्यांच्या आज आपल्या संरक्षण खात्यामध्ये लोक आहेत आणि इतक्या रेजिमेंट्स आहेत शत्रू दिसला की एकत्र तुटून पडतात ना भाषेचा प्रश्न येतो कुठे या देशामध्ये जेव्हा भाषावर प्रांतरचना झाली तीच या गोष्टींसाठी झाली ना की प्रत्येक भाग तसे भाषांचे होते म्हणून सगळ्या गोष्टी का सुरू केल्यात तुम्ही कशासाठी सुरू केल्यात